नागपूर शहरातून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नागपूर शहर गुन्हे शाखा अंतर्गत असलेल्या सोनसाखळी विरोधी पथकाने शहरात घडलेल्या पाच जबरी चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा केला आहे.
नागपूरमध्ये सोनसाखळी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती, ज्यामुळे नागरिक चिंतेत होते. बेलतरोडी आणि अजनी पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या पाच गुन्ह्यांची नोंद करण्यात आली होती. गुन्हे शाखेच्या सोनसाखळी विरोधी पथकाने तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीदारांच्या मदतीने या गुन्ह्याचा छडा लावलाय. कन्हैया नारायण बोराशी नावाचा बेचाळीस वर्षीय व्यक्ती या चोरीच्या घटनांमध्ये मुख्य आरोपी असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याने कबूल केले आहे की बेरोजगारी आणि घटस्फोटित पत्नीला पोटगी देण्यासाठी त्याने या चोऱ्या केल्यात. चोरी केलेला सोन्याचा मोहनमाळ त्याने अमरदीप कृष्णराव नखाते नावाच्या सराफाला विकला होता. पोलिसांनी आरोपींकडून सत्तर हजार रुपयांची होंडा शाईन ग्रे रंगाची मोटरसायकल, पंधरा हजार रुपयांचा पोको कंपनीचा मोबाईल, पाचशे रुपयांचा हेल्मेट आणि एक लाख रुपयांचे सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
आमचे हे जे क्राईम ब्रँचचं चेन स्नॅचिंग विरोधी पथक आहे त्याचं हे दुसरी मोठी कारवाई आहे. गेल्या सुद्धा तीन चार दिवसापूर्वी सुद्धा आपण दिल्लीवरून चेन स्नॅचिंग करणारे आरोपी आणले होते आणि आता हा जो नागपूरमधलाच आरोपी आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत जवळजवळ शहरामध्ये पाच ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे केलेले आहेत, अजनी, बेलतरोडी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये. तर त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेला आहे कन्हैया नारायण बोराशी, हा गोधनी या भागात राहणारा आरोपी आहे. सध्या त्याला ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी एकट्या महिला फिरत असतात अशा महिलांना गाठून त्यांचं चेन स्नॅचिंग करायचं आणि गाडीवरून त्या ठिकाणून निघून जायचं, अशा प्रकारची मोडस या आरोपीची आहे. आणि सदरचं जे काही सोनं आहे ते एखाद्या सोनाराला विकायचं आणि त्याच्याकडून पैसे स्वीकारायचे, अशा प्रकारची मोडस होती. आणि आमचं जे चेन स्नॅचिंग विरोधी पथक आहे ते गेले बऱ्याच दिवसापासून यांच्या पाठीमागं होतं आणि त्याच्यामध्ये काल आम्हाला याच्यामध्ये यश मिळालेलं आहे. तो आरोपी आणि संबंधित सोनार या दोन्ही यांना आम्ही अटक केलेला आहे आणि बेलतरोडी पोलीस स्टेशनला सध्या तो तपास दिलेला आहे. याच्यामध्ये गुन्ह्यात वापरलेलं जे वाहन आहे, दुचाकी गाडी, ती सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ सोन्या सोनं चोरीस गेलेलं आणि गाडी यासह एक लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल निष्पन्न झालेला आहे आणि इथून पुढच्या गुन्ह्यामध्ये आता अटक करण्याची पुढील कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. हा जो आरोपी आहे तो प्रायव्हेट ज्या बँका असतात त्यांच्यामध्ये वसुली एजंट म्हणून तो काम करत होता आणि काही दिवसापासून त्याला कुठलाही जॉब नसल्या कारणामुळे त्याला उत्पन्नाचं काही साधन नव्हतं, त्यामुळे त्यांना हा चेन स्नॅचिंग करण्याचा गुन्हा करण्याचं हे सुरू केलं होतं आणि तो ठराविक वेळे वेळेप्रमाणे जशी त्याला आवश्यकता पडेल त्याप्रमाणे हा गुन्हे करत होता. गेल्या ऑगस्टपासून आतापर्यंत हे पाच ठिकाणी त्यानं चोरी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आता हे पाच गुन्हे जे निष्पन्न झालेले आहेत त्या पाचही गुन्ह्यातला मुद्देमाल हा त्यात सोनाराला दिलेला असं प्राथमिक दृष्ट्या आमच्याकडे निष्पन्न झालेला आहे. त्यामुळं सोनाराला सुद्धा या गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करून पुढील कारवाई केलेली आहे.
गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे नागपूर शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. सोनसाखळी विरोधी पथकाने हे कार्य कौतुकास्पद आहे. अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.